Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, अरे कोण म्हणतंय देत नाही? एकच मिशन, एकच मिशन.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWS मध्ये. मी विशाल जगदाळे आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आता आपण आहोत धाराशिव येथे आणि धाराशिव येथे राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, नगरपालिका, नगरपंचायत तसेच जिल्हा परिषद व अ, जिल्हा परिषद बरोबरच अ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व I T तसेच नर्सेस व ब्रदर यांनी अ, संप पुकारलेला आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अ, तुमच्या नेमक्या काय मागण्या आहेत, तुमचं नाव सांगा, काय सांगाल?
अ, त्र्यं- माझं नाव त्र्यंबक मेहत्रे, अ, सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय धाराशिव येथील प्रतिनिधी आहे मी संघटनेचा. आणि आमच्या दोन हजार पाच पासून जी काही आमची पेन्शन, जुनी पेन्शन आमची ग- रद्द केल्या गेली, तर ती जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. कारण आमच्या आमच्या भविष्याचं, आमच्या लेकराबाळांच्या भविष्याचं त्यावर संपूर्ण अवलंबून आहे. त्यामुळे जुनी पेन्शन मिळणं हेच आमच्यासाठी अ, प्रमुख मागणी आहे. इतर सुद्धा सतरा सतरा अ, मागण्या आहेत, त्यामध्ये साठ वर्ष वय करण्यात यावं. आणि सरकार नेहमी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे, वेळ काढूपणा करत आहे. तर सरकारला एक ह्याच्या माध्यमातून, या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमची विनंती राहील की लवकरात लवकर जुनी पेन्शनचा निर्णय घ्यावा, अशी आमची अ, मागणी आहे.
बरोबर आहे. सरकारनं जर लवकर निर्णय नाही घेतला, आता आता अधिवेशन सुरू आहे, तर आपली पुढची अ, भूमिका काय असणार आहे?
नाही, आता महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना व सर्व संघटना यामध्ये सहभागी आहेत. सर्वांची एकच मागणी आहे की जोपर्यंत जुनी पेन्शनची योजना लागू करणार नाही तोपर्यंत बेमुदत संप हा चालू राहणारच आहे, त्यामध्ये कुठलीही माघार घेणार नाही.
अ, आपण अ, आज आंदोलन करत आहात, तर आंदोलन करण्यापाठीमागचं कारण काय आहे?
सर्वांना नमस्कार. आज आम्ही राज्यातील सर्व कर्मचारी जे की एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर लागलेले आहेत, असे सर्व पेन्शन विरहित किंवा पेन्शन पासून वंचित असलेले सर्व कर्मचारी आज आम्ही या ठिकाणी जुन्या पेन्शनच्या आमच्या हक्काच्या मागणीसाठी आजपासून आम्ही कामबंद आंदोलनाचं हत्यार या ठिकाणी उपसलेलं आहे.
अ, आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये हा मुद्दा अ, उठवला जात आहे आणि आता जर आपल्या मागण्या नाही मागण्या झाल्या तर आपण काय करणार आहात पुढे, आपली भूमिका काय असणार आहे?
दरवेळी शासनाकडून आमच्या मागण्याबाबत किंवा या ठिकाणी जुन्या पेन्शनच्या हक्काच्या मागणीबाबत दरवेळी चालढकल किंवा पुढे पुढे ढकलण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासनाकडून होत असतो आणि शासनाचं मुळातच या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष नाही आणि ते लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन करत आहोत. आमची शासनाकडे हीच मागणी आहे की बाबा आमचा जो हक्क आहे तो आम्हाला या ठिकाणी पूर्ववत चालू करून द्यावा, जेणेकरून आमची आमच्या या ठिकाणी कुटुंबाची होणारी आर्थिक अडचण सेवानिवृत्तीनंतरची आर्थिक अडचण या ठिकाणी दूर होईल, यासाठी आम्ही हे आंदोलन करतो.
बरोबर आहे. तर कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची जी आर्थिक अडचण आहे ती दूर होण्यासाठी सर सरकारी किंवा निम सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मागण्या कराव्या अशी त्यांची मागणी आहे. तर आपण आलो होतो धाराशिव येथे आणि धाराशिव येथे आपण पाहतोय बऱ्याच संख्येनं राज्य सरकारी कर्मचारी असतील, निम सरकारी कर्मचारी असतील, शिक्षक शिक्षक इतर जिल कर्मचारी असतील, जिल्हा परिषदेचे कर्मचारी असतील, नगरपालिका नगरपंचायत कर्मचारी समन्वय समिती यांची जुनी पेन्शन या आग्रही मागणीसाठी बेमुदत संप यांनी पुकारलेला आहे. आणि या संपामध्ये मोठ्या संख्येमध्ये महिला आणि पुरुष सहभागी झालेले आहेत. आपल्या बरोबर एक सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, काय सांगाल तुम्ही, आपल्या काय मागण्या आहेत आणि आपल्या मागण्या मागण्या नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
सध्या एकच मिशन जुनी पेन्शन हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे ऐरणीवर आहे.
हो, बरोबर आहे.
कालच बारा तारखेला खूप मोठा विधान भवनावरती मोर्चा झाला, तेरा तारखेला धरणे आंदोलन झालं आणि आज चौदा तारखेपासून विश्वास काटकर जी हे जे निमंत्रक आहेत त्या निम त्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये सर्व कॅडरचे लोक लिपकवर्गीय, आता काही संघटना याच्यामध्ये असतील नसतील, सरकारच्या फोडा आणि जोडा या नीतीमुळं अशा प्रकारे
हो हो, म्हणजे सरकार कुठंतरी इंग्रजांची नीती वापर इंग्रजीचा नीतीचा वापर करतंय असं वाटतंय का आपल्याला?
इंग्रजापेक्षा सुद्धा पुढची नीती वापरण्याचं काम सरकार करत आहे. सरकारने कालच दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी यांची निमंत्रकाला या ठिकाणी चर्चेसाठी बोलवलं होतं, परंतु त्याच्यामध्ये मागणी मान्य न करता आता लोकसभेची निवडणूक होऊ द्या, त्याच्यानंतर सहा महिन्यांना विधानसभेची निवडणूक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीपुरत्या पूर्वी आम्ही तुम्हाला ही तुमची जी मागणी आहे ती मान्य करू अशा प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलं आहे. परंतु आमच्या निमंत्रकाने त्यांना ठासून सांगितलं, जर तुम्ही आजच्या दिवशी म्हणजे आज चौदा तारखेला विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये जर तशी घोषणा करत असाल तर आम्ही त्याच्यावर विचार करू, अन्यथा चौदा तारखेपासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहेत.
म्हणजे सरकार कुठंतरी एक गाजर दाखवण्याचा प्रयत्न करतंय असं आपलं स्पष्ट मत आहे.
आतापर्यंत सर्वांना सरकारनं गाजर दाखवण्याचंच काम केलेलं आहे, त्यामुळे या देखील सुद्धा यावेळी सुद्धा सरकार आम्हाला फसवू इच्छित आहे. परंतु गेल्या सात गेल्या मार्चमध्ये सात दिवस आम्ही हा संप केला, तो अभूतपूर्व अशा प्रकारचा संप झाला आणि त्या संपाचं फलित म्हणजे त्यांनी एक समिती स्थापन केली या जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये आणि त्याच्या अहवालही सध्या सरकारला प्राप्त झालेला आहे. आमची सरकारला विनंती आहे की सरकारने त्या अहवालानुसार त्या अहवाल जर आमच्या बाजूने असेल तर तो लागू करावा, नसेल तर आम्हाला जुनी पेन्शन एकोणीशे ब्याऐंशी ची पेन्शन द्यावी आणि आमचे प्रश्न सोडवावेत अशा प्रकारची आम्हाला आमची त्यांना विनंती आहे.
नाहीतर आपलं बेमुदत उपोषण आंदोलन सुरूच राहील.
आता गेल्या वेळेस मार्चमध्ये जे आंदोलन केलं आश्वासनावरती आम्ही माघार घेतलं, परंतु आता इथून मात्र जोपर्यंत ते जुनी पेन्शन योजना लागू करणार नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणीही संपातून माघार घेणार नाही.
हो.
आता काही लोक माघार घेतात, त्यांचे काही राजकीय गोष्टी असतात. परंतु जे कर्मचारी आहेत, जे तीस तीस वर्ष पस्तीस पस्तीस वर्षे सेवा देतात शासनाला, अशा व्यक्तींना पेन्शन नाही. आणि जे पाच वर्ष आमदार होतात, खासदार होतात, त्यांना आयुष्यभराची पेन्शन अशा प्रकारची. मग समजा एनपीएस एवढी जर चांगली असेल तर ती स्वतःला का लागू करून घेत नाहीत? कर्मचाऱ्यांनी ती लागू केली आणि स्वतःला मात्र आकर्षक अशा प्रकारच्या योजना, पेन्शनच्या योजना त्यांनी स्वतःसाठी लागू करून घेतले. मी कालच आमदार निवासामध्ये मुक्कामी होतो, त्या ठिकाणी पाहिलं नागपूरला, तर त्या ठिकाणी साठ रुपयाला चिकनचं जेवण
बर, आमदारांसाठी
सगळ्यासाठी, आमदारासाठी. म्हणजे ते गरीब आहेत, म्हणजे तिथं इतकं सोय सगळी त्यांच्यासाठी की आजकाल हे आमदार खासदार पूर्वीचे जे राजे महाराजे होते तशा प्रकारचंच आविर्भावामध्ये तिथं वागताना मला दिसले. आम्ही त्या ठिकाणी अनेक आमदारांची भेट घेतली, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर म्हात्रे नावाचे टीडीएफ चे आमदार आहेत कोकणातले, त्यांनी आमची दखल घेतली आणि अनेक आमदार होते, परंतु ते स्वतःला राजे महाराजांसारखे समजत होते. त्यांच्या पाठीमागे त्या कार्यकर्त्यांचा ओळखा आणि ती मस्त जाऊन चिकन मटन याच्यावरती ताव मारायचे आणि ना मात्र पैसे द्यायचे. दवाखाना सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येकाला मोफत होता. म्हणजे तशा प्रकारची जशी त्यांना व्यवस्था होती, अहो त्या ठिकाणी एकही डास नव्हता, तरी सुद्धा त्या डास,
म्हणजे म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आमदार खासदार यांना या, योजना आहेत किंवा त्या त्यांना ज्या पद्धतीने सुख सुख सुविधा दिल्या जातात त्या पद्धतीनं सरकारी कर्मचारी निम सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा सुविधा देणं गरजेचं आहे.
मी काही सरकारी निमसरकारी यांनाच म्हणत नाही, ज्या पद्धतीनं खासदाराला आमदाराला आमदार निवासामध्ये असेल, मंत्रालयामध्ये असेल, जशा प्रकारची व्ही I P treatment आहे तसंच सर्वसामान्य माणसाला शेतकऱ्याला सुद्धा तसे ट्रीटमेंट मिळाले पाहिजे. एखादा शेतकरी ऑफिसमध्ये गेला तर त्याला आदरानं, कारण तो अन्नदाता आहे.
बरोबर,
कर्मचारी तुमचा शासनाचे सर्व निर्णय या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचं काम करतात, तेव्हा त्यांना सुद्धा अशा प्रकारचे सर्व सोयी सुविधा असणं गरजेचं आहे. आम्हाला म्हणजे दवाखान्याचं काम असेल तर पहिल्यांदा खर्च करा, पुन्हा दहा टक्के काप, पंधरा टक्के काप, आणि तशा पद्धतीने पुन्हा दोन दोन वर्षाने ते मेडिकल बिलाची प्रतिपूर्ती मिळते. असं न होता
म्हणजे तुमच्या असंख्य मागण्या आहेत आणि ह्या असंख्य मागण्या राज्य सरकारनं मागण्या मान्य कराव्या अशी आपली संघटनेची मागणी आहे.
त्या तर मागण्या मान्य कराव्याच लागतात. केवळ जुनी पेन्शन हीच मागणी नाही, दहा वीस आणि तीस ही आश्वासित प्रगती योजना जी आहे, कारण सगळ्यांनाच अधिकारी होता येत नाही, सगळ्यांनाच मुख्याध्यापक होता येत नाही, आणि म्हणून सर्व कर्मचाऱ्याला अशा पद्धतीचं आश्वासित प्रगती योजना दिली तर त्यांना कुठेतरी श्रेय लाभेल. अहो एनपीएस मुळे आमच्या सगळ्या लोकांचं भवितव्य अंधारात गेलेलं आहे. अनेक लोक एनपीएसच्या माध्यमातून खाते उघडलेले आहेत, त्यांना जरी तो आकडा मोठा वाटत असला तर काही गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जे काही आमचे बांधव सेवानिवृत्त झालेत त्यांना साडेतीन हजार रुपये, कुणाला दीड हजार रुपये, कुणाला नऊशे रुपये अशा प्रकारची पेन्शन बसते आणि त्याचं आयुष्य कसं जाईल सांगा.
पेन्शन जर असेल तर त्या व्यक्तीला सन्मानानं घरामध्ये राहता येईल सेवेनंतर, आणि जर पेन्शन नसेल तर त्या व्यक्तीचा अवहेलना झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारने, आम्ही सरकारचेच आहेत, आम्ही बी महाराष्ट्रातले भारताचे नागरिक आहेत, म्हणून सर्वांना समान न्याय द्यावा आणि एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना सगळ्यांना लागू करावी अशी आमची मागणी आहे.
अ, तर इथं कर्मचारी अतिशय आक्रमक झालेले आहेत आणि कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की जुनी पेन्शन आणि जुन्या पेन्शन बरोबर बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारनं तात्काळ मागण्या मान्य कराव्या, नाहीतर हे बेमुदत आंदोलन आणि उपोषण चालूच राहणार आहे असं आपल्याशी अ, बोलताना कर्मचारी अ, अ, कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे. इकडे काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अ, काय सांगाल तुम्ही, सरकार अ, कुठंतरी अ, म्हणजे निर्णय घेत नाहीये आणि कुठंतरी गाजर दाखवण्याचा प्रयत्न करतंय असं आपलं मत आहे का?
हो, नक्कीच. कारण शासन आम्हाला प्रत्येक वेळेस दोन हजार पाच पासून हेच क- करत आलेलं आहे. पण यावेळेस आम्ही मागे हटणार नाही, बेमुद्दत संप करणार आणि शासनाला दाखवून देणार की आता आम्ही तुमच्या अ, आश्वासनाला बळी पडणार नाही.
हा. सरकारवर विश्वास राहिला नाही.
नाही, बिलकुल नाही. <laughs>
आणि ज्या सरकार ज्या मागण्या अ, तुम्ही अ, सरकारकडे मागणी केलेल्या आहेत मागण्यांची, त्याची पूर्तता झाल्याशिवाय तुम्ही कुठेही पाठीमागे हटणार नाहीत आणि हे आंदोलन उपोषण बेमुदत चालूच राहणार आहे.
हो, नक्कीच.
तुम
बेमुद्दत आमचा न- संप चालू राहणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही अ, असंच अ, हे चालू ठेवणार.
आपलं नाव काय?
कविता राठोड.
येस, मी आरोग्य सेविका आहे. हा, उपकेंद्र सांजा येथे.
अ, तुमच्या मागण्या मान्य होत नाहीत, सरकार सारखं तुम्हाला मागण्या पूर्ण करतो असं आश्वासन देते, पण कुठेतरी मागण्या पूर्ण होताना दिसत नाहीयेत. तर आपण काय सांगाल, आपली भूमिका काय असणार आहे पुढे?
आमची भूमिका एकच की आम्ही आता कायम संपात राहणार आणि शासनाचं एवढंच म्हणणं की तुम्ही पाच वर्ष जी करता त्याच्यासाठी तुम्हाला पेन्शन आहे. आम्ही साठ वर्ष जिथं इथं कष्ट करतो किंवा साठ वर्षाची प्रामाणिकपणे कष्ट करतो त्याच्यासाठी आम्हाला पेन्शन नाही. तर सरकारला आमची विनंती आहे की बाबा आम्हाला पेन्शन चालू व्हावी. हा.
तर सर्व कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की लवकरात लवकर पेन्शन चालू व्हावी आणि ज्या पेन्शन बरोबरच्या बाकीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याची सुद्धा पूर्तता व्हावी असं सर्व कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. विश्व विशाल न्यूज साठी मी विशाल जगदाळे, धाराशिव. आपण इथं थांबूयात आणि विश्व विशाल न्यूज वरती अशाच नवनवीन बातम्या आपण पाहत राहणार आहोत. त्यासाठी विश्व विशाल न्यूजला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेज नक्की फॉलो करा. आपण इथं थांबूयात. धन्यवाद.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.